कर्तव्यात कसूर केल्याबद्दल सोलापूर शहर पोलीस मुख्यालयातील पोलीस कॉन्स्टेबल बापू वाडेकर याला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी निलंबित केलं.
काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर, नेमणूक पोलीस मुख्यालय सोलापूर शहर असं निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव आहे. 19 फेब्रुवारी रोजी सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली होती. मिरवणुकीपूर्वी ध्वनी प्रदूषण नियमांचं उल्लंघन होऊ नये या अनुषंगानं पोलीस आयुक्त कार्यालयात शिवजयंती मंडळाचे पदाधिकारी, साऊंड चालक मालक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मंडळाचे पदाधिकारी आणि साऊंड चालक मालक यांना साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादित ठेवणं, 2 बेसपेक्षा अधिक बेस लावू नये अशा सूचना देण्यात आल्या होत्या. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या अनुषंगानं 4 हुतात्मा पुतळा चौक इथं शिवप्रकाश प्रतिष्ठान या मंडळाची स्थापना झाली होती. 19 फेब्रुवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची सांगता मिरवणूक निघाली होती. त्या अनुषंगानं शिवप्रकाश प्रतिष्ठाननं जागेवर साऊंड सिस्टीम लावले होते. त्या साऊंड सिस्टीमचा आवाज मोठ्या प्रमाणात येत असल्यानं बंदोबस्तातील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी शिवप्रकाश प्रतिष्ठानला साऊंड सिस्टीमचा आवाज कमी करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावेळी मंडळाचे गणेश वानकर आणि इतरांना भडकावून काही होत नाही, आपण वाद्यांचा आवाज ठेवलाच पाहिजे, नाहीतर मिरवणूक पुढे जाऊ द्यायची नाही असं म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांना चिथावणी देऊन मिरवणूक थांबवून रस्त्यावर बसा अशा सूचना दिल्या. त्यानुसार रवी कोटमाळे आणि गणेश वानकर यांच्यासह कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कृती पोलीस कॉन्स्टेबल बापू वाडेकर यानं केली होती. तसंच दिनांक 2 जून 2023 रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू साम्राज्य दिनानिमित्त सोलापूर शहरात पुरुषोत्तम कारकल यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मेकॅनिक चौक, सरस्वती चौक, रेवणी मारुती, दत्त चौक, नामदेव चिवडा, विठ्ठल मंदिर मार्गे शिवस्मारक मैदानापर्यंत पालखी मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीसाठी योग्य असा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्यावेळी पालखी बंदोबस्तास नेमण्यात आलेला नसताना देखील विनाकारण पालखी मिरवणुकीत सामील होऊन लेझिम खेळून पोलीस खात्याच्या शिस्तीस बाधा येईल असं कृत्य बापू वाडेकर यानं केलं होतं. पोलीस दलाची प्रतिमा मलिन होईल असं बेकायदेशीर कृत्य करून बेशिस्तीचं वर्तन केलं म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस कॉन्स्टेबल बापू वाडेकर याला शासकीय सेवेतून निलंबित केलं.